विनोद कथोरे, पत्रकार. आपण पाहतात MASHAL news. आज आपण डोहोळे ग्रामपंचायतमध्ये लॉजिस्टिक इथे आलेलो आहोत आणि इथे अ, जे वेअरहाऊसमध्ये मुलं कामं करतात, जे अ, बारावी पंधरावी शिक्षण घेऊन आज त्यां त्यांना नोकऱ्या नाहीत, ते मुलं आज लॉजिस्टिकमध्ये वेअरहाऊसमध्ये जे काम करतात, आज त्यांच्या समस्या काय आहेत आपण जाणून घेऊया. अ, काय आहे मुलांच्या समस्या? वेअरहाऊसमध्ये काम करतात त्यांच्या समस्या काय आहेत?
ॲक्च्युली मागच्या महिन्यातच व्ही आय पी कंपनीला आम्ही अ, सांगितलं होतं, नोटीसही दिली होती की मॅक्रॉन आणि विल्सन कंपनी ही मुलांवरती अन्याय करते, कुठे ना कुठेतरी त्यांना त्यांच्या पेमेंट टाईमवरती येत नाही. त्यानंतर P F E S I सीचा त्यांचा विषय आहे, त्याच्यानंतर ग्रॅज्युएटीचा पण विषय आहे. परंतु कंपनीने कुठेतरी त्यांना अ, एक महिन्याची सवलत देऊन त्याच्या त्यांना अ, त्यांचा परफॉर्मन्स किंवा त्यांचा लेबर लोकांचे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्यास सांगितले होते. परंतु ह्या महिन्यात पुन्हा परत तीच परिस्थिती आहे. आज जेव्हा सकाळी मला व्ही आय पी कंपनीमधनं लेबर लोकांचा फोन आला, त्यावर त्याच्यानंतर मी स्वतः फॉलोअप घेऊन मॅनेजरांशी संपर्क साधला, तर त्यांची सगळे उडवाउडवीची उत्तरं होती. त्यामुळे मी आज ग्रामपंचायतच्या थ्रू व्ही आय पी कंपनीला एक नोटीस दिलेली आहे की या नोटीस आहे माझ्याकडे, जी ग्रामपंचायतीने व्ही आय पी कंपनीला दिली, त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे विल्सन आणि मॅक्रॉन कंपनीबद्दल, जेणेकरून त्या कंपनीने लेबर लोकांचा पेमेंट आणि P F E S I C करत नाही. याच्याबद्दल यामुळे आमची सर्वांची अशी इच्छा आहे की अशी कंपनी ही कुठे ना कुठेतरी आपल्या परिसरातून हद्दपार झाली पाहिजे, जी आपल्या लेबर लोकांचा मानसिक छळ करते, त्यांना पेमेंट टाइम टू टाइम देत नाही, बारा हजार पगार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की विल्सनवाल्याशी जेव्हा आम्ही संपर्क केला, त्यांचं असं म्हणणं आहे की व्ही आय पी कंपनीने आम्हाला पेमेंट केलेलं नाही. परंतु ॲज अ कॉन्ट्रॅक्टर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते की भले कंपनीचा पेमेंट डिले होऊ शकतो, मार्च एंडिंग आहे, त्याच्याबद्दल काय नाही, आम्हाला व्ही आय पीबद्दल बिलकुल तक्रार नाही. पण विल्सन कंपनी दर महिन्याला पेमेंट दहा बारा दिवस लेट पोरांना प्रोव्हाइड करते. त्याच्यानंतर विल्सन कंपनीने आत्तापर्यंत तीन वर्षामध्ये तीन ते चार वेळा त्यांचं नाव बदललेलं आहे. कुठे ना कुठेतरी त्यांचा फ्रॉड चालू आहे, कारण की त्यामुळे त्यांची ग्रॅज्युएटी जी मुलांची आहे ती त्यांची बसत नाही आहे आणि मुलांवरती प्रचंड अन्याय होते. थोडक्यात माझे सहकारी आहेत ते तुम्हाला सांगतील.
आपल्या जोडीला अ, जे वेअरहाऊसमध्ये काम करतात अ, शक्ती लॉजिस्टिकमध्ये अ, काय तुमच्या समस्या काय आहे?
नमस्कार, माझं नाव प्रज्योत पटेल. मी व्ही आय पी इंडस्ट्रीजमध्ये लास्ट थ्री इयर्सपासून काम करतो आहे. सुरुवाती तीन वर्षात आम्ही या कंपनीमध्ये काम करतो. तीन वर्षामध्ये मॅक्रॉन कंपनी आतापर्यंत चार वेळा नाव बदललेलं आहे आणि याचा डायरेक्ट इफेक्ट पडतो ग्रॅज्युएटीवर प्लस पेन्शन कॉन्ट्रीब्युशन आणि P F deduction month to month होत नाही. तीन महिने झाले पी एफ डिडक्शन झालं नव्हतं. लास्ट मंथमध्ये क्रेडिट झालं आपल्या अकाउंटला. आणि दुसरा विषय महत्त्वाचा मुद्दा असा, लास्ट इयर जानेवारीमध्ये सात तारखेला पेमेंट झालं, त्यानंतर आतापर्यंत तेरा ते चौदा महिने झाले, अजूनपर्यंत कंपनी वेळेवर पेमेंट करत नाही. प्रत्येक महिन्यात पेमेंट मिळतो पण कन्सिस्टन्सी नाही.
किती वर्ष झाले तुम्हाला इथे काम करता?
मी तीन वर्ष आली काम करतो.
तीन वर्षामध्ये कंपनीने किती वेळा नाव बदली केलं कंपनीचं?
मॅक्रॉन कंपनी चार वेळा नाव बदली गेले आतापर्यंत.
हे नाव कशाबद्दल बदली करतात तुम्हाला माहिती आहे?
हा, याचा नक्कीच इफेक्ट ग्रॅज्युएटवर पडतो, पेन्शन कॉन्ट्रीब्युशनवर पडतो की जेणेकरून जर आम्ही इथे पाच वर्ष काम केलं, आम्ही ग्रॅज्युएशनसाठी ॲप्लिकेबल होतो, तर जेणेकरून आम्हाला याचा बेनिफिट नाही मिळाला पाहिजे. यासाठी कंपनी कुठेतरी नक्कीच फ्रॉड करते.
आज तुम्ही मुलांनी किती मुलांनी स्ट्राईक केलेले आहे?
आम्ही थर्टी प्लस आहोत. आम्ही सकाळी चार सकाळी सकाळपासून चार तास झाले आम्ही इथे बाहेर उभे आहेत. आम्हाला कोणत्या प्रकारचा रिस्पॉन्स अजूनपर्यंत मिळाला नाही. आणि कंपनीचं रिझन असं असतं की पेमेंट होईल, संडे सुट्टी असते, कोणता सणवार आला आणि company actually N F T करते. एन एफ टी मीन्स काय असतो? Non electric fund transfer. त्याच्यासाठी वर्किंग आवर्स कंपल्सरी नसतात, ते कधी होऊ शकतात. कंपनी रिझन्स कसे असतात? बँक हॉलिडे, संडे पेमेंट करत नाही. आज सात तारखेला कंपल्सरी पेमेंट होतं आमचं, सातशे आठ तारीख केली, आठशे दहा केली, आज बारा बारा तारीख. लास्ट मंथ चौदा तारखेला पेमेंट आला होता.
तुमचा मॅनेजर कोण आहे, त्याचं नाव काय?
ॲक्च्युअली मॅनेजर आहेत ते व्ही आय पीच्या रोडवर आहेत, अमोल सर, अमोल राठोड. त्यांच्याशी तर व्ही आय पीचं इथे कन्सर्न काहीच नाही. व्ही आय पी पे करते विन्सनला आणि विन्सन पे करते मॅक्रॉनला. जो काही फॉल्ट आहे किंवा जो जो काही रिस्पॉन्सिबल ते मॅक्रॉन मॅक्रॉन एक्सप्रेस लिमिटेड आहे, ते एम एल एस कॉन्ट्रॅक्ट ते रिस्पॉन्सिबल आहे.
मागच्या मागच्या दहा दिवसापूर्वी मी विल्सनचे जे डायरेक्टर आहेत त्यांना इकडे बोलून घेतलं होतं आणि त्यांना ह्या समस्यांबद्दल मी त्यांच्याशी डिस्कसही केलं होतं. परंतु त्यांची जी बॉडी लँग्वेज होती आणि त्यांची बोलण्याची पद्धत होती ती स्पष्ट रॉंग होती. ते सामान्य लोकांना म्हणजे एकदम खालच्या दर्जाची वागणूक देतात त्या प्रकारे त्यांचं बॉडी स्ट्रक्चर होतं आणि बॉडी लँग्वेज होती. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की व्ही आय पी कंपनीनी अशा लेबर कॉन्ट्रॅक्टरवरती स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावी. तसेच मी आपणासद्वारे विनंती करतो की मी लेबर लेबर ऑफिसरांनी पण अशा कॉन्ट्रॅक्टरांचा लाईफ टाईम कॉन्ट्रॅक्ट रद्द करावा, जेणेकरून माझ्या सर्व मित्रांना, माझ्या स्थानिक लोकांना कुठे ना कुठेतरी न्याय मिळेल.
आपण बघितलं लॉजिस्टिकमध्ये जे मुलं काम करतात या मुलांचा पेमेंट ज्या तारखेला होतोय त्या तारखेला पेमेंट त्यांना मिळत नाही आणि ही कंपनी ही त्यांचं ज्या कंपनीचं नाव आहे ती वारंवार नाव बदली करते. पी एफचा प्रॉब्लेम असेल किंवा अन्य काहीतरी भ्रष्टाचार करतात ते. आणि आज आपले मुलं बघता तर एवढं शिक्षण घेऊन जे वेअरहाऊसमध्ये कामं करतात आणि त्या मुलांना बारा तेरा हजार रुपये आणि ते पण टायमावर पेमेंट भेटत नाही. म्हणजे मुलांच्या ज्या समस्या आहेत, या कंपन्या ज्या भ्रष्ट कंपन्या आहेत, यांना त्यांचं म्हणणं आहे का ते हद्दपार करा, अशा कंपन्यांना आपल्या एरियामध्ये कुठे स्थान नको आहे आणि त्यांचा पेमेंट टायमावर टू टायमावर झालं पाहिजे आणि हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे, याची चौकशी व्हायला पाहिजे. आज ग्रामपंचायत डोहळे ग्रामपंचायतमधून पण त्याही लेटर दिलेले आहे का ही जी कंपनी आहे ही कंपनी मुलांना पेमेंट टायमावर करत का नाही, याच्या मागचा जो विषय आहे तो उघड झाला पाहिजे आणि मुलांना न्याय दिला पाहिजे. आणि तसेच आपण वेअर हाऊस जे आपल्या परिसरामध्ये पडघा परिसरामध्ये जे वेअर हाऊस आहे, या वेअर हाऊसमध्ये ज्या आपल्या आया बहिणी ज्या कामाला जातात त्यांना स्पीकिंग पॅकिंग याच्यासाठी बोलवलं जातं आणि त्यांना त्याच्यासाठी बोलवलं जातं. त्यानंतर सिलेक्ट झाल्याच्या नंतर आपल्या आया बहिणींना गाड्या वेअर हाऊसच्या ज्या गाड्या मोठ्या मोठ्या कंटेनर असतात त्या वेअर हाऊसच्या गाड्या खाली करण्याला लावतात. हा पण विषय आपण खूप लेडीज लोक येतात आपल्या ऑफिसला आणि हा विषय मांडतात का दादा आम्हाला कामाला बोलवतात, स्पीकिंग पॅकिंग जे काय असते त्याच्यासाठी सिलेक्ट करतात आणि आम्हाला मोठे मोठे टेलर गाड्या खाली करायला लावतात. याच्यावर पण काय ना काय एक मार्ग निघाला पाहिजे आणि हा या वेअर हाऊसवाल्यांना कुठेतरी एक जाब विचारला पाहिजे आणि कुठेतरी यांना बंधन लागला पाहिजे. आणि आपले हजारो मुलं जे कामं करतात त्यांच्या टायमावर त्यांचा पेमेंट भेटत नाही, याच्यासाठी चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कंपनीचं नाव तुम्ही वारंवार का बदली करता? ज्या आमच्या मुलांना जो पेमेंट जो पी एफ कापून जातोय, जो पाच वर्षात चार वर्षात दहा वर्षात जो पी एफ भेटणार आहे त्या पी एफची गडबड करतात का हे, किंवा त्यांना टायमावर पेमेंट का नाही देत? आणि तुम्ही तुमच्याकडे जे मुलं काम करतात तुम्ही थर्ड पार्टी जे कोणाचं नाव सांगता का आम्हाला तिकडून पेमेंट झाला नाही, त्या मुलांचा त्याच्यामध्ये दोष काय आहे? ते आज पेट्रोलचा खर्च करून तुमच्याकडं बारा हजार ना तेरा हजारनी कामं करतात, बारावी पंधरावी शिकले चांगले चांगले मुलं आहेत आणि त्यांचा तुम्ही टायमावर पेमेंट देत नाही. याच्यासाठी ह्या कंपनीची चौकशी झाली पाहिजे आणि गुन्हे दाखल झाले पाहिजेत की हे वारंवार यांच्या कंपनीचं नाव का बदली करतात. आपण पाहत होता MASHAL न्यूज. धन्यवाद.